अं, एक लाख सत्तर हजार खरेदी झाली का?
एक लाख सत्तर हजार.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एक लाख सत्तर हजाराला खरेदी झालेली आहे. वीस लिटर दूध क्षमतेची म्हैस आज अं, शकील भाई शेख. अं, शेतकरी दादा, कसं वाटलं व्यवहार, कसा वाटला होता?
छान आहे.
छान आहे ना एकदम?
मुळात म्हणजे आम्ही पण व्यापार चालू केलेला आहे. आपल्या औसा तालुक्यातील शेतकरी असतील, ज्यांना अशा क्वालिटीच्या म्हशी घ्यायच्या असतील तर त्यांनी सचिन भाऊला जरी कॉन्टॅक्ट केला किंवा मला जरी कॉन्टॅक्ट केला तरी मी कॉन्टॅक्ट देऊन स- सचिन भाऊकडे त्यांना पाठवून अशाच म्हशी आता आपण औशाला त्यांना दोन दोन चार चार म्हशी विक्रीसाठी उपलब्ध करणार आहे.
तरी चालेल. इथून पुढे कंटिन्यू रुटीन राहील का ही?
कंटिन्यू रुटीन राहणार आहे आपला औसा तालुक्यातील शेतकरी बांधवासाठी.
बरं बरं चालेल. शेतकरी मित्रांनो, हे होते सचिन भाऊनी या टॉपच्या वाघिणी आज घोडेगाव बा- बाजारातून शकील भाई शेख यांच्या जिजामाता डेअरी फार्म मार्फत खरेदी झालेले आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी शकील भाई यांच्याशी संपर्क करा. जिजामाता डेअरी फार्म मार्फत तुम्हाला अशा खात्रीशीर म्हशी भेटून जातील. आणि ज्या कोणा शेतकऱ्याची का पाच, दहा, पंधरा, वीस किती बी म्हशी लागू, वन टाइम खरेदी विक्री चालू असते. शकील भाई, अं, काय सांगता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तुम्ही?
हा. शेतकरी बांधवाला आता आपल्या आपल्या महाराष्ट्रीय शेतकरी बांधवाला गुजरात हरियाणामध्ये जाण्याची गरज नाही.
भाऊ जवळ आहे. हा हा
या धर्तीवरती आपल्या घोडेगाव बाजारमध्ये जिजामाता डेअरी फार्ममध्ये आपल्याकडं पिळून गाळून शेतकऱ्याला म्हशी उपलब्ध असतात.
हम्म. हम्म.
शेतकऱ्यांनी आपल्या हरियाणा पंजाबच्या फसवणुकी फसवणुकीला बळी न पडता आपल्या घोडेगाव बाजारमध्ये खरेदी केली पाहिजे.
भाऊ, तुमची कशी फसवणूक झाली ती मोरे डेअरी फार्म?
आपल्या कोणाचं नाव घ्यायचं नाही.
नाव नाही, पण ब- काय अनुभव आला कळू द्या लोकांना.
कसं आहे, शेतकऱ्याचा जो अनुभव आहे त्या शेतकऱ्याचा अनुभव आता आणि तिथल्या वैयक्तिक अनुभवामध्ये आम्हाला तिथला अनुभव चांगला वाटला.
हा. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता महाराष्ट्रात भरपूर डेअरी फार्म उघडे झालेत.
हे काय आपल्याला कोणाला टीका नाही करायची, कोणाचं नाव खराब नाही करायचं.
कोणाला आपल्याला टीका नाही करायची, पण माल इथं गॅरंटेड आहे, व्यवस्थित आहे आणि व्यवहार साफ आहे.
घ्यायचं ना आपल्याला.
तर हे होते शकील भाई शेख आणि हे होते आपले लातूर जिल्ह्यातील शेतकरी.
दाजी बोला.
जिजामाता डेअरी फार्म मार्फत एकदम खात्रीशीर व्यवहार झालेला आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी संपर्क करा.